सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेतीला वीज जोड मिळत नसल्याने महावितरणाच्या कार्यालयात विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. देवाळी प्रवरा येथील कार्यालयात मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. दीपक आढाव असं विष घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. संबंधित तरुण शेतकऱ्यास उपचारासाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचे 2.5 वर्ष सरकारच्या नियोजनातून निळवंडे धरणातून डाव्या व उजव्या कालव्याचे पाणी येणारच हे शाश्वत ठरले होते. उजव्या कालव्याला आलेले पाणी हे पिढ्यानपिढ्यांचे शेतकऱ्यांचे स्वप्न साकार झाले, हा ऐतिहासिक क्षण आहे, असे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्याची प्रक्रिया होऊन 9 महिन्यात कालावधी उलटला तरी बदलीची सवलत घेतलेल्या बहुतांश कर्मचाऱ्यांनी प्रमाणपत्राची अद्यापही त्यांच्या पडताळणी केलेली नाही. तसेच विभाग प्रमुखांनी त्याची नोंद खातेपुस्तकात घेतलेली नाही. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची नाराजी व्यक्त केल्याने सामान्य प्रशासन विभागाने सर्व विभाग प्रमुखांना स्मरणपत्र काढून अंतिम मुदत दिली आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत कार्यवाहीबाबत अहवाल न पाठवल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ बेलवंडी गावाच्या सीमा रेषावरील महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या शेतमळ्याची 1100 एकरपैकी 618 एकर जमीन MIDC साठी देण्यास राज्य सरकारने तत्वतः मान्यता देण्यात आल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार बबनराव पाचपुते यांनी सांगितलं आहे. वाळू डेपोच्या ठेकेदारीत सहभागी करून घेण्यासाठी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 4 जणांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील एका आरोपीला अटक करण्यात आली असून तिघे जण फरार आहेत. आरोपींमध्ये गोरख जेदे, अंकुश जेदे, गणेश बोर्ड आणि सुनील बाबुराव मस्के यांचा समावेश आहे. यातील सुनील मस्के याला तालुका पोलिसांनी अटक केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील देहगाव शिवारात मुळा उजव्या कालव्याच्या पाथर्डी शाखेत एका 35 ते 40 वर्षीय वयाच्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. याबाबत कोणाला काही अधिक माहिती असेल तर नेवासा पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलंय.
संगमनेर शहरात खुलेआमपणे जुगार सुरू असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. शहर पोलिसांच्या पथकाने मंगळवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास टाकलेल्या छाप्यात दोघांना मटका नावाचा हार जितेचा जुगार खेळताना व खेळवताना पकडले आहे. या कारवाईत पोलिसांनी 10,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. श्रीरामपूर शहरातील नॉर्दर्न ब्रेंचपासून वॉर्ड नंबर 2 मधून गेलेल्या प्रवरा कालव्याला काल दुपारपासून मोठे भगदाड पडले. त्यामुळे वैदुवाडा पुलापासून थोड्या अंतरावर या भागातून पाणी शेजारच्या रस्त्यावर तसेच आसपासच्या घरांमध्ये शिरले. जवळच नगर पालिकेची मोठी गटार असल्याने बरेचसे पाणी त्यात गटारीत वाहून गेले. दुसऱ्या बाजूला फातेमा कॉलनीच्या बाजूने सुद्धा दुपारपासून पाणी फातेमा कॉलनीतील प्रमुख रस्त्यांवर वाहताना पाहायला मिळालंय. राहुरी तालुक्यातील अल्पवयीन मुलीस पळून नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या तरुणाला व त्याला मदत करणाऱ्या त्याच्या आईलाही राहुरी पोलिसांनी अटक केली. वैशाली संतोष मकासरे हिला अटक करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील धगाडी बाबाजवळ गॅस टाकी घेऊन जाणाऱ्या मालवाहू ट्रक उलटला आहे. ही घटना मंगळवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये चालक जखमी झालाय तर ट्रकमधील सर्व गॅस टाक्या महामार्गावर विखुरलेल्या पाहायला मिळाल्या. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.